जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. maharashtra राज्य संतांची भूमी म्हणून ओळखली जाते, तर अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून पंढरपूरच्या पांडुरंगाचा सोहळा म्हणजेच आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या आषाढी एकादशी वारीची फार मोठी परंपरा महाराष्ट्राला लाभली आहे. पंढरपूरला पायी जाण्याची परंपरा शतकानुशतके सुरू आहे. देशासह जगभरातील लाखो भाविक पंढरपूर मंदिरात दर्शनासाठी येत असतात. टाळ मृदुंगांच्या ठेक्यावर ज्ञानबा तुकारामांच्या जयघोषात विठुरायाचे नामस्मरण करीत वारकरी नामस्मरणात लीन होतात. आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर उभे राहते ते विठ्ठलाचे रूप आणि वारकऱ्यांची वारी. महाराष्ट्रात पंढरीच्या वारीला अनन्यसाधारण महत्व आहे. पंढरपूरला चंद्रभागेच्या तीरी स्नान करून विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेण्यासाठी वारकरी महिनाभरापासूनच पायीवारी करतात. आषाढी एकादशी दिवशी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी अनेक भाविक आवर्जून पंढरपुरात दाखल होतात. प्रत्येकालाच पंढरपूरला जाणे शक्य नसते, पण विठ्ठल आणि रुक्मिणीच्या दर्शनाची ओढ प्रत्येकालाच असते. त्याच पार्श्वभूमीवर मुरुम शहरालगत असणाऱ्या विठोबा माळ येथील विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात गेल्या अनेक वर्षांभरापासून आषाढी एकादशीला भाविक भक्त दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. मंदिरात वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रम होत असतात, मात्र आषाढी एकादशीला विशेष महत्त्व असल्याने या दिवशी मंदिर परिसरात यात्रेचे स्वरूप प्राप्त होते. विठोबा माळ येथील या विठ्ठल मंदिरात मुरुम शहरासह विविध भागातून असंख्य नागरिक दर्शनासाठी येतात, तर मुरुम शहरातून पायी दिंडी पालखी व विठ्ठल मंदिरात आणली जाते. आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरच्या वारीला विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी जाणे शक्य झाले नाही, अशा विठ्ठल भक्तांनी महाराष्ट्रभर विविध ठिकाणी असलेल्या विठ्ठल मंदिराकडे दर्शनासाठी रांगच रांग लावली होती. अनेक ठिकाणी तर टाळ मृदंगांच्या गजरात डोक्यावर तुळस घेऊन कपाळाला बुक्का लावून पायी दिंडी व पालखी सोहळे उत्साहात संपन्न झाले. याच अनुषंगाने मुरुम शहर परिसरात असणाऱ्या विठोबा माळ येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे अनेक भाविक भक्त पायी चालत जाऊन दर्शन घेतले. या प्रसंगी मुरुम शहरातील हनुमान चौक येथील हनुमान मंदिर व महादेवनगर येथील महादेव मंदिरातून या दोन पायी दिंडी पालखी मुरुम शहरातून विठोबा माळ इथपर्यंत घेऊन जात आषाढी एकादशीचा सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी पालखीसोबत पायी चालत जाणाऱ्या तसेच दिंडीत सामील झालेल्या विठ्ठल भक्तांना भाजप जिल्हा उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिनियार व मिनियार कुटुंबाच्या वतीने महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. या प्रसंगी पालखी त्यांच्या घरासमोर आली असता पालखीची श्रीकांत मिनियार यांनी सपत्नीक यथोचित महापूजा करून शहरातील नागरिकांच्या सुख समृद्धी व निरोगी आरोग्याचा आशीर्वाद घेतला. या प्रसंगी येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्तांना त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी महाप्रसाद वाटप केले व पालखीतील पूजा करण्यात आली. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.